नाव कसं बोलला तो काका?
प्रवीण.
कसा बोलला?
प्रवीण वसंत देवळेकर.
नमस्कार. आज या ठिकाणी सन्माननीय प्रवीणजी देवळेकर आज या भांडूप नगरीमध्ये भजन करण्याची सुवर्ण संधी आज आम्हा सर्वांना दिली आहे. खरं तर ती सगळी मंडळी नवीन आहे. आणि त्यांनी आज आमच्यासारखे बुवा दिली आहे. सन्माननीय प्रवीणजी देवळेकर यांचे प्रथमतः आभार मानतो, कारण हा मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार आणि या ठिकाणी भजन सादरीकरण करतोय. आमचे दोन्ही पण बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी आम्हाला संधी दिला, तुमचे देखील आभार. विद्येची देवता सरस्वती मातेच्या नतमस्तक होऊन माझ्या उडीद गावचे ग्रामदैवत आई देवीला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून भजनरूपी सेवेला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. खरोखर बघा, या ठिकाणी म्हणजे आमचे महेश काका यांच्यासारखे माणसात भजना खरोखर त्यांची गरज आहे. ते नाही तर हे शक्य नाही आजच्या <laughs> मुंबईसारख्या ठिकाणी. हे दोन्ही पण भाव माझे एकदम जबरदस्त. गेल्या गुरुवारी बघितलं, सुंदर आवाज, दोन्ही पण शिकतात. कोरस पण आमची जबरदस्त एकदम. आणि हे माणूस असताना बिंदास भजना करू. ग म ध म ध म नि ध ग ग म प ग म रे ध नि सा. आ आ देवाची द्वारी उभा क्षण, देवाची द्वारी उभा क्षण, देवाची द्वारी उभा क्षण, तेणे मुक्ती चारी साधियेल्या, तेणे मुक्ती चारी साधियेल्या, साधियेल्या. देवाची द्वारी उभा क्षण, देवाची द्वारी उभा क्षण, देवाची द्वारी. ग म ध ध नि सा आ ध नि सा ग ग म प ग म रे आ आ आ आ. ओमकार हे रूप सर्वांचे जाणावे.
ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे.
ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे.
ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे.
जे कोणी पहावे वेदशास्त्र.
जे कोणी पाहावे वेदशास्त्र.
जे कोणी पहावे वेदशास्त्र.
जे कोणी पाहावे वेदशास्त्र.
नमन करावे कुलदैवतांसी.
नमन करावे कुलदैवतांसी.
नमन करावे कुलदैवतांसी.
नमन करावे कुलदैवतांची.
माता पितासी सर्व भावे.
माता पितासी सर्व भावे.
माता पितासी सर्व भावे.
माता पितासी सर्व भावे.
मस्तक ठेवावे संतांची चरणी.
मस्तक ठेवावे संतांची चरणी.
मस्तक ठेवावे संतांची चरणी.
मस्तक ठेवावे संतांची चरणी.
सदा वसोवामी शिवनामी.
सदा वसोवामी शिवनामी.
सदा वसोवामी शिवनामी.
सदा वसोवामी शिवनामी.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
पुंडलिक वरदेव.
हरी विठ्ठल.
ज्ञानदेव.
तुका.
पंढरीनाथ.
महाराज.
वक्रतुंड गणपती गजानन.
महाराज.
रवनाथ.
महाराज.
देवी कला देवी.
माते. माते.
स्वामी समर्थ.
महाराज.
छत्रपती शिवाजी हरी हर हर.
महाराज. महादेव.
गुरुवर्य अजित नारकर प्रसिद्ध भजनकार श्री प्रमोदजी हरियाण कांदारा तुला
बुवा. बुवा. विजय असो.
धन्यवाद. मंडळी जरा नवीन हा, पण भारी आहे. काय जरा शब्द त्यांना माहित नसल्यामुळे थोडी गडबड, पण तसं काय ते ऐकणार नाही.
हर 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 हरेश्वरा करुणानंद हर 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 हरेश्वरा करुणानंद नटेश्वरा. हर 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 हरेश्वरा करुणानंद नटेश्वरा. भज भज मनुजा शिवशंकरा, भज भज मनुजा शिवशंकरा. भज भज मनुजा शिवशंकरा, भवसागर रे तरण्या, भवसागर रे तरण्या. भवसागर रे तरण्या, भवसागर रे तरण्या. मरता हरिहरा नित्य भया, मरता.